नमस्कार, मी shrikant joshi, पदवीधर मतदारसंघाचा माजी आमदार. मुद्दाम एका वेगळ्या विषयावर आपल्याला बोलू इच्छितो. हा आहे आपल्या शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी फेकलेला कचरा. खरं म्हणजे सिग्मा हॉस्पिटल ही अत्यंत प्रसिद्ध रुग्णालय, त्याच्या शेजारीच लोकांनी कचऱ्याचा ढीग फेकलाय. रोगराईला निमंत्रण देणारा कचरा. काही महाभाग तर ह्या कालडाव कॉर्नर, टिळकनगर ह्या परिसरामध्ये हा कचरा जाळतायत. हा जाळणारा व्हिडिओ पण आहे आणि जळालेल्या कचऱ्याचा पण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो. हे कपोलकल्पित नाही, हे सत्य आहे. दोष कुणाचा, कुणी केलं पाहिजे? आपण केलं पाहिजे. हे आपलं शहर आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या पुढच्या पिढ्या जिवंत ठेवण्यासाठी हा कचरा योग्य ठिकाणीच गेला पाहिजे. महानगरपालिकेला बोलून सांगितलं पाहिजे, हा कचरा इथं साचलाय, आजच्या आज दूर करा. मनपाने वेगवेगळे ॲप केलेले आहेत, वेगवेगळ्या योजना आहेत, खूप अधिकारी आहेत. मनपा, राज्य सरकार, केंद्र सरकार आपापल्या स्तरावर सर्व काही करायचा प्रयत्न करत आहे आणि खूप काही करत आहे. काही चुकतही असेल, पण मनपाला सुधारण्यासाठी आपलं जीवन आपण खर्ची पाडू इच्छित नाही. आज कचरा जाळाल तर त्यातून निर्माण होणाऱ्या कार्बन डायऑक्साईडनी उद्या आपल्याला हाच कचरा जाळून टाकेल. नाही, हे आता नाही चालणार. आपला उन्हाळा असह्य होत चाललेला आहे, आपलं वातावरण गरम होत चाललेलं आहे. संध्याकाळी श्वास घेताना घुसमट होते, शुद्ध हवेसाठी आपण तडफडतोय. बस झालं, पुरे झालं. नाही, आता कचरा निर्माण व्हायचाच नाही. निर्माण करणाऱ्याला आपण स्पष्ट शब्दात सांगू, फेकणाऱ्याला सांगू, नको बाबा, जीवाशी आमच्या नको खेळू. झाडं झुडपं पडली आहेत, कचरा निर्माण झाला आहे, एकत्र साठवू. कचरा दूर करणाऱ्या यंत्रणेला तातडीचे मेसेज देऊ, आपल्या लोकप्रतिनिधींना सांगू, मान्यवरांना सांगू, सगळे मिळून प्रयत्न करू. कचरा हा एका दुसऱ्याचा विषय नाही, आपल्या सगळ्यांचा विषय. हां, आणि त्याचबरोबर अजून एक सांगायचं आहे तरुणांना, हे देशकार्य म्हणून तर करायचंच आहे, समाजकार्य म्हणून करायचं आहे, पण ह्याच्यामध्ये खूप छान नोकऱ्या आहेत, खूप छान प्रोजेक्ट्स आहेत. कचरा वेचणं, कचऱ्याचं वर्गीकरण करणं आणि कचऱ्याचं रूपांतर एनर्जीत करणं, हा खूप मोठा यशस्वी उद्योग आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बीबी ठोंबरे यांच्या नॅचरल शुगर उद्योग कळंब तालुक्यातील गावी स्वतः बघून आलेलो आहे. होय, कचरा संपत्ती निर्माण करू शकतो, तुम्हाला नोकरी देऊ शकतो. त्यासाठी सुद्धा तरुणांनी नवनवीन टेक्नॉलॉजी वापरत पुढे यायला पाहिजे. आपलं शहर तर स्वच्छ करूच, पण श्रीमंतही होऊया. कचरा हा गरिबीचं लक्षण नाही आहे, कचरा हा बेपर्वाईचं, मूर्खपणाचं आणि संपत्ती तोडवणाऱ्यांचं लक्षण आहे. आपण श्रीमंत होऊ, स्वच्छ होऊ, सुंदर होऊ. घाण गटारीतल्या किड्यासारखं नाही तर राजासारखं जगू. जगायचं आहे ना? चला मग सुरुवात कचऱ्यापासून करू, कचरा निर्मूलनापासून करू, कचरा दूर करण्यापासून. चला, स्वच्छ सुंदर संभाजीनगर करण्यासाठी सर्वप्रथम कचरा निर्मूलन करूया.